Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त थंडगार अशी दुधापासून मलाईदार कुल्फी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम टेस्टी आणि एकदम स्वादिष्ट अशी होते आणि झटपट सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी बघा एकदम छान अशी मस्त होते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, झटपट होते आणि तुमची पण कुल्फी छान होईल. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा कुल्फी बनवण्यासाठी मी 2 litre full fat full cream दूध घेतलेलं आहे. ते कढईमध्ये छान असं मी घालून घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे दूध आपल्याला छान असं उकळी काढून घ्यायचं आहे. छान असं हलवत असं आपल्याला उकळी काढून घ्यायचं आहे. बघा मी इथे मोठ्या गॅसवरच दुधाला छान असं हलवत उकळी काढून घेणार आहे. बघा इथे छान असं हलवत मी इथे दुधाला उकळी काढून घेतलेले आहे. छान अशी दुधाला उकळी आलेले आहे. बघा आता उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि छान असं कडेची साय अशी मोडत आपल्याला साय अशी याच्यामध्ये मिक्स करत दूध आपल्याला छान असं 15 मिनटं असं छान आटवून घ्यायचं आहे. छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघा असं छान असं बघा दूध आपलं छान असं आटायला लागलेलं आहे. बघा हे छान बघा दूध आपलं असं आटायला लागलेलं आहे. अशी त्याची कडेची साय आता आत ढकलत असं साय मोडत आपल्याला छान असं हे दूध छान असं आटवून घ्यायचं आहे. 15 मिनटं मीडियम फ्लेमवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. छान आता आपलं दूध कसं आटतंय बघा, छान शिजत आहे बघा मस्त असं. असंच मीडियम फ्लेमवर हे 15 मिनटं मी छान असं शिजवून घेते. दूध असं छान उकळून घेणार आहे. छान असं दूध 15 मिनटं आपलं आटतंय, शिजतंय, तोवर आपण दुसरी तयारी करूया. प्रीमिक्स छान असं बनवून घेणार आहे कुल्फीसाठी. बघा हे दूध असं कडेनं साय मोडून घ्यायची, आत ढकलायची, म्हणजे छान असं दूध दाटसर होतं छान असं आणि छान दाटसर होतं. 15 मिनटं छान असं दूध आपण शिजवून घेणार आहे. बघा इथं प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे 30 ग्राम बदाम घेतलेले आहेत, 30 ग्राम मी काजू घेतलेले आहेत आणि इथे 20 ग्राम पिस्ता घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आपण जेव्हा हे वाटण करताना छान हे वाटलं जातं, पावडर होते छान, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवर एकदम छान हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनटं हे छान असं लो फ्लेमवर मी हे छान असं बघा छान असे परतून घेतलेले आहे. छान असे रोस्ट झालेले आहेत बघा. आता हे छान असे रोस्ट झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते बघा. आता हे प्लेटमध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत बघा. इथे बघा छान असे हे थंड झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे साखर घालून हे वाटून घेऊ शकता. मी हे असंच वाटून घेणार आहे बघा.
हे छान असं वाटण करून झालेलं आहे आपलं. मी एका बाउलमध्ये काढून घेते. असं बाउलमध्ये काढून घ्यायचं बघा. हे छान असं सगळं वाटलेलं काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 कप मी मिल्क पावडर घालते. 160 mlचा कप आहे, त्याने मी मिल्क पावडर घेतलेले आहे, 1 कप मिल्क पावडर. आणि त्याच्यातच मी व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर घालते 2 चमचे. इथे मी 2 चमचे होईल एवढी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. छान असं हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं बघा. इथे प्रीमिक्स आपलं छान असं तयार झालेलं आहे बघा. व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे प्रीमिक्स तुम्ही छान असं काचेच्या बरणीत भरून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला कुल्फी करायचं मन होईल, खायची इच्छा होईल, तुम्ही तेव्हा काढून याची कुल्फी बनवू शकता. बघा हे आता तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता इथे बघा 15 मिनटं झालेले आहेत. इथे दूध पण आपलं बरंचसं आटलेलं आहे. छान असं बरंचसं दूध बघा आपलं आटलेलं आहे. आणि असं कढईचं साय मग आपलं साय आलेली असते ती छान अशी आत ढकलत छान अशी साय म्हणून छान असं दूध आपण छान असं दाटसर झालेलं आहे बघा थोडं. आणि दुधाचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे बघा. 15 मिनटं छान असं दूध बरंचसं आपलं आटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे, पण साखर आपण अशीच घालणार नाही. इथे एका पॅनमध्ये ज्या पॅनने मी ज्या कपाने मिल्क पावडर घेतली होती त्या कपाने 1 कप साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर आपल्याला आता पॅनमध्ये अशी पसरवायची आहे आणि 2 मिनिटे याला अजिबात हलवायचं नाही. इथे बघा साखर थोडी मेल्ट व्हायला लागलेली आहे. आता ह्याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. यावेळेस आपण छान असं ह्याला मिक्स करून घेणार आहे. छान असं आपण मिक्स करून हळूहळू ही छान अशी मेल्ट करून घ्यायची आहे साखर आपल्याला बघा. आणि साखर मेल्ट करताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच छान अशी साखर वितळून घ्यायची आहे, नाहीतर साखर जळू शकते आणि खाली लागू शकते बघा. इथे छान अशी बघा मी अशी लो फ्लेमवर छान असं साखर वितळलेली आहे. आपलं शुगर कॅरेमलाइज तयार झालेलं आहे बघा. छान असं साखर वितळलेली आहे. आता हे आपण दुधामध्ये घालून घेऊया. मी गॅसची फ्लेम बंद करते. आता हे दुधामध्ये घालून घेऊया. आता ही साखर दुधामध्ये घालताना गॅसची फ्लेम दुधामध्ये बघा, दुधामध्ये घालताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. म्हणजे दूध पण गरम असतं आणि साखर पण गरम असते, त्यामुळे दूध आपलं उतू जाऊ शकतं. त्यामुळे हे घालताना दुधामध्ये गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. छान असं हे दुधामध्ये मी घालून घेतलेलं आहे कॅरेमलाइज झालेलं आणि छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे घातल्यावर दुधामध्ये गुठळ्या होऊ शकतात त्याच्या साखरेच्या. ते आता दूध गरम आहे त्यामुळे दूध जसं उकळते तसं ते वितळत जातं. त्यामुळे हे छान असं मिक्स करून घ्यायचं बघा. पूर्ण हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे प्रीमिक्स केलेलं आहे ते घालूया याच्यामध्ये.
बघा तुम्हाला जसं थिकनेस हवे तसं तुम्ही घालून घ्या. याच्यामध्ये मी 5 ते 6 चमचे प्रीमिक्स घालून घेते. बघा मी ते 6 चमचे घातलेलं आहे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घाला. आणि राहिलेलं प्रीमिक्स आपण काचेच्या बरणीत ठेवून स्टोअर करून ठेवू शकतो. बघा इथे 6 चमचे घातलेलं आहे. आता छान हे मिक्स करत आपल्याला छान अशा याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. बघा 15 ते 20 मिनटं आपण पहिला दूध छान उकळलेलं होतं. बघा छान असं आटवून घेतलेलं होतं. आता प्रीमिक्स घातल्यानंतर आपल्याला 5 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा कच्चं राहणार नाही. त्याच्यामध्ये जे प्रीमिक्स घातलेलं आहे ते छान शिजेल बघा. आणि इथे दाटसर बघा 5 मिनिटानंतर बघा छान असं हे मी शिजवून घेतलेलं आहे प्रीमिक्स घातल्यानंतर 5 ते 6 मिनटं. आणि बघा कलर बघा चेंज झालेला आहे, छान असं प्रीमिक्स शिजलेलं आहे आणि छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघा इथे मस्त असं दाटसर झालेलं आहे एकदम छान असं. तुम्हाला जर हे पातळ वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून प्रीमिक्स मिक्स करू शकता. बघा आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. गॅस बंद करून हे छान असं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, पण हे असंच थंड होणार नाही. बघा इथे बघा एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकलेले आहेत. बघा असं बाउलमध्ये पाणी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकलेले आहेत, त्यामुळे हे पटकन थंड होईल. बघा याच्यामुळे हे पटकन थंड होईल. आपल्याला हे आता छान असं हलवत पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे, पूर्ण हे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून छान असं हे याची पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपली कुल्फी छान अशी स्मूथ बनेल. मी बघा थोडं मिश्रण असं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्याची फाईन अशी पेस्ट करून घेते. बघा छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे कुल्फी आपली छान अशी स्मूथ छान बनते. मी सगळं प्रीमिक्स सगळं बॅटर छान असं वाटून घेतलं, पेस्ट करून घेतलेली नाही, थोडं केलेलं आहे. बघा या पद्धतीचे मी कप घेतलेले आहेत आणि या बघा 7 ते 8 कप आहेत, ते मी छान असं पेस्ट करून घेतलेले आहे आणि राहिलेलं बॅटर मी तसंच घातलेलं आहे. बघा तुम्हाला पेस्ट करायची नसेल तर तुम्ही तसंच मिश्रण कपामध्ये घालू शकता. बघा या कपामध्ये एवढे कप मी छोटे घेतलेले आहेत, त्यामुळे 10 ते 12 कप झालेले आहेत आपले. तुमच्याकडे जर मोठे असतील तर कमी होतील. त्याच्यावर बघा या पद्धतीचा मी कागद घालून घेते, ॲल्युमिनियम फॉईल या पद्धतीचा कागद लावून घेते. बघा या पद्धतीचा कागद छान असा ॲल्युमिनियम फॉईल हे छान असं लावून घ्यायचं व्यवस्थित असं सगळ्या मी कपांना छान असं लावून घेतलेलं आहे. बघा आता आपण चाकूच्या चाकूने याला थोडे होल पाडून घेणार आहे. बघा या पद्धतीने चाकूने थोडे थोडे छान असं होल पाडून घ्यायचं थोडं असं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण स्टिक घालणार आहे ते आपल्याला व्यवस्थित घालता येईल. बघा इथे सगळ्या कपांना मी असं होल पाडून घेते आणि त्याच्यामध्ये स्टिक घालून घेते. बघा छान असं स्टिक घालून घ्यायचं आणि आपल्याला हे आता फ्रीजरमध्ये ठेवून छान असं 8 ते 10 तास ठेवून छान असं थंड करून घ्यायचं आहे. बघा मी हे छान असं 8 ते 10 तास फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. बघा छान असं आपली कुल्फी तयार झालेली आहे. 8 ते 10 तासानंतर बघा मस्त अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. आता हे कागद काढूया. बघा आपली कुल्फी मस्त झालेली आहे बघा आणि एकदम छान अशी झालेली आहे. बघा इथे मी आता तुम्हाला काढून दाखवते. मी या पद्धतीचे कप घेतलेले होते, तुमच्याकडे जर मोठे असतील तर तुम्ही मोठे कप घ्या. मी या पद्धतीचे कप घेतलेले आहेत, त्यामुळे या पद्धतीची कुल्फी आपली झालेली आहे. आणि बघा कागद आपला छान असं निघतोय. तुम्ही जर साच्यामध्ये केलं तर साचा थोडा पाण्यामध्ये ठेवून तुम्ही काढू शकता, पटकनही निघलं जातं. बघा बघा छान असं कपामधून आपण कुल्फी काढून घेतलेली आहे. बघा मस्त अशी आपली कुल्फी झालेली आहे, एकदम छान अशी आणि छान अशी निघते. बघा मस्त अशी आपली कुल्फी झालेली आहे आणि दुधापासून एकदम स्वादिष्ट आणि एकदम छान अशी सगळ्या कुल्फ्या आपल्या छान अशा झालेल्या आहेत. बघा छान निघलेल्या आहेत, याच पद्धतीच्या झालेल्या आहेत आणि एकदम चविष्ट, एकदम स्वादिष्ट आणि मस्त अशा झालेल्या आहेत घरच्या घरी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुमच्या पण एकदम छान होतील आणि एकदम चविष्ट होतात. बघा एकदम मस्त होतंय आणि छान अशी दुधापासून मस्त बनतील झटपट आणि 8 ते 10 तासामध्ये छान अशी सेट झालेली आहे. बघा तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.